आई कुठे आहे? आई खाली गेली का बबी? आई खाली गेली, खाली गेली. तुला नाही नेलं? तुला घेऊन नाही गेली बबी? अरे का रे बाळा, तू बोलला नाही मला जायचंय यायचंय तुझ्यासोबत? तुला एकट्याला ठेवलं इथं? अरे बापरे, ब्राउनी पण आहे की. ब्राउनी तुला पण नाही नेलं बाळा? बाबा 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 बाबा, तू तर लाड काय कर बाबा तिचा, लाड काय ना तू बाबा तिचा. ए बाब्या रुसू नको. ए राजा, तुला घेऊन नाही गेली ती खाली? Babdya, ए हिरो, तुला घेऊन नाही गेली? अवघड आहे की रे बाळा. हो ना. <laughs> तिला आता मी काय करतोय बबी, मी तिला घेतच नाही, घरातच घेत नाही Babdya. हा ए, तिला घरातच घेत नाही आता मी. हा तुला सोडून गेली ना. हं? <laughs> बोलायचं नाही तिला आले. हा Babdya, ए बब्या, बबडी, ए पोरा कुठे गेलं रे Babdya? तिला बोलायचं नाही आल्या हो. हा तिला बोलायचं नाही अजिबात. तुला सोडून गेली ना एकट्याला. अरे बोलायचं नाही अजिबात. हा बब्या, ए इकडं बाहेर ये, बाहेर ये, इथं बस, इथं बस. हा बस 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 खाली, खाली बस. तिला बोलायचं नाही. हा हा बोलायचं नाही अजिबात तिला. तुला घेऊन जात नाही सोबत आहे ना? तू लाडका असून घेऊन जात नाही बाबा तुला, आहे ना? ए राजा, Babdya, ते बघ तो कसं लात बघ. अरे कोणाचा राग कोणावर काढता येईन काय Babdya? ए पोरा, टक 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 टक, तो कसं राग कोण काय करतंय त्याची त्याला. Babdya, ए बबी, आईला आल्या बोलायचं नाही अजिबात, बरं का बाबा? ए बोलायचं नाही तिला अजिबात, कळलं का? हो तिला म्हणायचं टाकून गेली मला, है ना? टाकून गेली ना तुला एकट्याला. हो बोलायचंच नाही तिला आता, काही झालं तरी. हा रुसायचा तिच्या उभ्या, रुसायचा तिच्या. ए मी काय केलंय? मी नाही काय केलं. हा रुसायचं तिच्या हा उभ्या.
मी तर बोललोच नसतो Babdya. ए हिरो, नको जाऊ शंभू, मार खाशीन. ते बघ, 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 बघा हे का शंभूला पण आहे ना, ते बघ, त्याला लय हाताने मार खाता त्याचा खोडी. ते बघ, अयो Babdya नको नको Babdya नको बाबा, Babdya मारू नको त्याला, मारू नको. अरे Babdya, माझा राग कशाला बुक काढतंय त्याच्यावरती? ए हिरो Babdya, तुझी आई तुला सोडून गेली ना? हा अरे आमच्या कशाला राग काढतो? अवघड खेळ आहे सारा. इकडे तू, इकडे चल, इकडे इकडे चला, चल झोपाय Babdya, चल झोपाय. जाऊ दे तिला, बोल नको आल्यावर आईला. हा हा, आईला बोल नको, तिला बोलायचं नाही आल्यावर. हा Babdya, ए ए हिरो, बोलायचं नाही, रुसून बसायचं. हा हा हा, रुसून बसायचं तिच्यावर. तिला म्हणायचं मला घेऊन गेली नाही तो. हा बरं का बेबी? हा अवघड आहे. बस असाच झोपतो आता, असाच झोप. हा नाटकी पोरगा, नाटकी, एक नंबरचा नाटकी. चल शंभू, चल आपलं झोपाय, चला चल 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 ब्राउनी, चल झोपाय चल.